आदर्श सोसायटी प्रकरण असो किंवा शिवाजी महाराजांच्या काळापासून महाबळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या ताब्यात असलेली जमीन नारायण राणेंनी पत्नीच्या नावे करणं असो, देवस्थानांच्या मालकीच्या शेकडो एकर जमिनी लाटण्याचा धक्कादायक प्रकार पुढे येतोय. ratnagiri जिल्ह्यातल्या एकशे चाळीस देवस्थानांची दोन हजार आठशे चौपन्न हेक्टर जमीन परस्पर लाटण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. साम मराठीचा विशेष वृत्तांत.
कोकणात अनेक ऐतिहासिक, प्राचीन आणि पौराणिक मंदिरं आहेत. त्यांचा उल्लेख अनेक ठिकाणी आढळतो. या प्राचीन मंदिरांना हजारो एकर जमिनी इनाम म्हणून मिळाल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि ब्रिटिश सरकारनं देवस्थानांना या जमिनी इनाम म्हणून दिल्या आहेत. सरकारी निकषानुसार देवस्थानाच्या जमिनी या कुणालाही विकता येत नाहीत. पण राज्यातल्या अनेक जमीन घोटाळ्यांप्रमाणे देवस्थानांना इनाम म्हणून मिळालेल्या या जमिनीही आता घोटाळ्यांचं कुरण होऊन बसल्या आहेत. ratnagiri जिल्ह्यात एकूण एकशे चाळीस देवस्थानं आहेत. यात मंडणगड इथल्या आठ मंदिरांची चार हेक्टर जागा आहे. दापोली इथल्या अठरा मंदिरांची दोनशे त्र्याहत्तर हेक्टर जागा, खेड तालुक्यातल्या आठ मंदिरांची एकशे चौतीस हेक्टर जागा आहे, तर चिपळूण इथल्या सात मंदिरांची सातशे एकवीस हेक्टर जागा आहे. इकडे संगमेश्वरमध्ये बत्तीस मंदिरांची तीनशे अडुसष्ट हेक्टर जागा आहे. ratnagiri तालुक्यात तेरा मंदिरांची शेहेचाळीस हेक्टर जागा आहे. लांजा तालुक्यातील बावीस मंदिरांची दोनशे सत्याऐंशी हेक्टर जागा आहे, तर राजापूर तालुक्यातील तेहतीस मंदिरांची एक हजार दोनशे एकवीस हेक्टर जागा आहे. अशा एकशे चाळीस मंदिरांच्या दोन हजार आठशे चौपन्न हेक्टर जमिनीची सरकार दरबारी नोंद आहे. यातल्या गुहागर तालुक्यातल्या एकाही मंदिराची सरकार दरबारी नोंद नाही. सरकारी नियम धाब्यावर बसवत या देवस्थानांच्या जमिनी परस्पर लाटल्या गेल्या आहेत. देवस्थानांच्या जमिनीवर अनेक खासगी व्यक्तींची नावं आणि कुळंही लावण्यात आली आहेत. काही जागांवर घरंही उभारण्यात आली आहेत, तर काही जमिनी परस्पर विकल्याचंही स्पष्ट झालंय.
शासकीय स्तरावर याचा शोध घेऊन कुणी जमिनी कशा विकल्या, ते परवानगी घेतली काय, याचा शोध घ्यावा लागेल. आणि परवानगीपेक्षा जमिनी विकल्या असतील तर त्यांच्यावर कायद्याप्रमाणे कारवाई करणे आवश्यक असं मला वाटतं.
वाढत्या पर्यटन व्यवसायामुळे इथल्या जमिनींना सोन्याचा भाव आलाय. देवस्थानाच्या वापरात नसलेल्या पण पर्यटनासाठी अनुकूल असणाऱ्या या जमिनी स्थानिक मंडळींना हाताशी धरून परस्पर लाटण्यात आल्या आहेत. त्यामुळं कोकणातल्या सर्व देवस्थानांच्या मालकीच्या जमिनींची छाननी करण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत.
देवस्थानच्या संदर्भात महसूल विभागाने संबंधित प्रत्येक तहसीलमध्ये कुठकुठले हे आहेत त्याचा सर्वे करण्यासंबंधात आदेश दिलेले आहेत. त्यांचं सर्वेक्षणाचं काम तहसीलदारांच्या मार्फत चालू आहे.
ते सर्वेक्षण पूर्ण झाल्यावर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
महसूल विभागाकडून या देवस्थानांना इनाम म्हणून मिळालेल्या जमिनींची कसून चौकशी सुरू आहे. त्यामुळे देवस्थानांच्या जमिनी कोणी लाटल्या हे लवकरच स्पष्ट होईल. ज्या प्रकारे आदर्श प्रकरणी दिग्गज राजकीय नेत्यांची नावं चर्चेत आली, तशी या जमीन घोटाळ्यातही कोकणातल्या काही दिग्गज नेत्यांची नावं चर्चिली जातील अशी शक्यता आहे. मनोज लेले, saam Marathi, Ratnagiri.